नमस्कार मित्रांनो, आपल्या ज्ञान माध्यम यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी आणखीन एका कष्टकरी व प्रामाणिक महिला शेतकरी शेतामध्ये आहे. हा मित्रांनो, महिला शेतकरी, त्यांनी या व्हिडिओमध्ये येण्यासाठी नकार दिलेला आहे. व्हिडिओमध्ये येण्याचं धाडस त्यांनी केलेलं नाही आहे. त्यांचं नाव वंदना पाटील असं आहे. त्यांनी आपल्या शेतामध्ये बटाटा पीक घेतलेला आहे. मित्रांनो, कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमा भागावर खूप मोठ्या प्रमाणात बटाटा पीक घेतला जातो. याच बटाटा पिकाबद्दल थोडीशी माहिती आज आपण करू घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, वंदना पाटील यांनी आपल्या शेतामध्ये मिश्र पीक घेतलेलं आहे. त्यांनी आपल्या शेतामध्ये पहिला बटाट्याची पेरणी केली आहे. जसा बटाटा 1 महिन्याचा झाला आहे, त्यानंतर त्यांनी ऊसाची लागवड केलेली आहे. मित्रांनो, बटाटा हा 120 दिवसाचा असतो आणि ऊस हा 14 महिने चालणारा पीक आहे. ते दोन्ही एकमेकांना पूरक असे वातावरण जमिनीमध्ये तयार करतात. त्यामुळे जास्त करून इकडची लोकं, इकडचे शेतकरी लोकं आपल्या शेतामध्ये मिश्र पीक घेतात. बटाटा आणि ऊस हा त्यांचा कॉम्बिनेशन असतो. त्याचे इनडायरेक्टली आणि डायरेक्टली खूप फायदे आहेत, त्यामुळे बटाट्याची पेरणी करतात. मित्रांनो, जे माझ्या पाठीमागे जे तुम्ही प्लॉट बघत आहात, हा 16 गुंठ्याचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये त्यांनी बटाट्याची पेरणी करण्यासाठी 5 पोती ते रोपं त्यांनी आणलेले आहेत, बटाट्याची रोपं आणलेले आहेत आणि त्यांना अपेक्षा आहे की 150 पोती बटाटा निघेल. म्हणजे ह्याचा हिशेब जर आम्ही रकमेमध्ये केला तर नाही म्हटलं तरी 90 ते 1 लाखापर्यंत उत्पन्न त्यांना भेटणार आहे. तर मित्रांनो, विचार करा, ज्या शेतामध्ये त्यांनी ऊस लावलेले आहेत त्याचा उत्पन्न मिळणार हे वेगळंच, पण त्यांनी ज्या शेतामध्ये मिश्र पीक घेतलेलं आहे तेही 3 महिन्याचं पीक आहे, त्या पिकामध्ये त्यांना 1 लाखापर्यंत उत्पादन मिळत असेल तर मिश्र पीक करण्यामध्ये काय वाईट आहे. मित्रांनो, वंदना पाटील या शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये शेती करत असताना जे आपल्या ऑर्गॅनिक अन्नदाता पद्धतीने शेती करत आहे, त्यामुळे त्यांना खर्च खूपच कमी आलेला आहे. मित्रांनो, त्यांनी आपल्या बटाटा प्लॉटमध्ये 2000 लिटर विरजन म्हणजे आपल्या भूरक्षकची 2000 लिटर विरजन त्यांनी जमिनीमध्ये सोडलेले आहे आणि तसेच त्यांनी पीक अमृत या टॉनिकची फक्त 3 फवारणी घेतलेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ त्यांना 5400 रुपये इतका खर्च आलेला आहे. विचार करा शेतकरी मित्रांनो, 5400मध्ये त्यांनी 90 ते 1 लाखापर्यंतचा उत्पन्न त्यांनी घेत आहेत. फक्त एवढेच नव्हे तर त्यांनी जे ऊसाची लागवण केलेली आहे त्या ऊसाला 4000 लिटर विरजन लागतो, पण त्यांनी ऑलरेडी 2000 लिटर विरजन सोडलेलं आहे. त्यामुळे ऊसाच्या नियोजन पद्धतीमध्ये त्यांचा खर्च कमी येणार आहे, म्हणजे निम्म खर्च येणार आहे. कारण ऑलरेडी 2000 लिटर विरजन हा गेलेला आहे, त्यामुळे फक्त त्यांना 2000 लिटर विरजन लागणार. म्हणजे आपण मिश्र पीक करत असताना आपल्या खर्चमध्ये पण खूप बचत होते. आणि कुठल्याही कंदवर्गीय जे पिकं असतात, म्हणजे कंदवर्गीय म्हणजे ते भूभागामध्ये जमिनीमध्ये जे तयार होतात त्यांना कंदवर्गीय पीक असे म्हटले जाते. त्या पिकाची चांगली ग्रोथ होण्यासाठी, चांगली साईज वाढण्यासाठी त्या शेतामध्ये, त्या जमिनीमध्ये बॅक्टेरिया, जीवाणू तसेच जमीन मृदू, जमीन किती मऊ बनते तसे ते फुगतात. म्हणजे जितकं जमीन कठीण तितकं त्याची साईज जे आहे ते कमी निघतं, जितकं जमीन मऊ तितकं त्यांची साईज मोठं निघते, म्हणजे फुलून निघतं. त्यासाठी आपलं जे विरजन आहे भूरक्षक ते खूप भारी काम करते. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, जगात गांडूळ खतापेक्षा चांगलं खत दुसरं नाही. गांडूळ खत हा एक नंबरला आहे, त्यानंतर बाकीचं सगळं बायोचार असू दे, कंपोस्ट खत असू दे, ते सगळं त्यानंतर येतात. एक गांडूळ आपल्या कालावधीमध्ये एक ट्रॉली इतका माती, जमिनीची माती असते, ते आलटपालट करते, त्यामुळे जमीन मऊ बनते. सांगण्याचा उद्देश इतकाच की जर तुम्ही ऑर्गॅनिक अन्नदाता या पद्धतीने शेती करत असाल तर तुमची जमीन मृदू बनते, कारण जमिनीमध्ये लाखो संख्येने, कोट्यावधी संख्येने जीवाणू, बॅक्टेरिया, गांडूळ तयार होतात आणि या सर्व जे गांडूळ सूक्ष्म जीवाणू आहेत ते मातीला सुपीक, मऊ आणि आपल्या पिकाला निरोगी ठेवण्याचा सातत्याने काम करत असतात. जगामध्ये असा एकच प्राणी आहे गांडूळ, जे आपल्या वजना इतकंच अन्न खातो. आपण नाही खाऊ शकत. जितकं ते अन्न खाते तितकं ते माती तयार करते. जे माती खाना, मातीच ते विष्ठा म्हणून ते हे करते. त्यामुळे आपल्या शेतामध्ये गांडूळ हे असलेच पाहिजे. म्हणून गांडूळ हा शेतकऱ्याचा खरा मित्र असा मानला जातो. मित्रांनो, आज वंदना पाटील सारख्या महिला शेतकऱ्यांनी जर ऑर्गॅनिक शेतीकडे वळले असेल तर आपण पण ऑर्गॅनिक शेतीकडे वळले पाहिजे, हे काळाची गरज आहे. आणि तसेच आपल्या शेतकऱ्यांना सांगायचं आहे की शेतकऱ्यांना याच्यामध्ये वाचतो, शेतकऱ्याला कुठल्याही आमिषाला बळी पडायची गरज नाही, सबसिडीसाठी, सोसायटीच्या कर्ज फेडण्यासाठी शेती करायची गरज नाही. शेतकरी मित्रांनो, एक लक्षात ठेवा, शेती हा शेतकऱ्याची ATM आहे, पण त्याला क्रेडिट कार्ड करायचं की डेबिट कार्ड करायचं हे आपल्यावरती आहे. लाखो रुपये खर्च करून शेती करण्यापेक्षा कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेणं हे कधीही चांगलं आहे. आज वंदना पाटील शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये मिश्र पीक घेत असताना त्यांनी फक्त पिकांबूरच्या 3 टॉनिकच्या फवारणी घेतल्या आहेत. आता पण ते फवारणी तेच घेत आहेत. तसेच त्यांनी 2000 लिटर विरजन जमिनीवर सोडलेलं आहे. मग ह्या शेतामध्ये त्यांना 150 पोती बटाटे निघण्याची त्यांना अपेक्षा आहे, ते तर निघणारच, जास्त पण निघतील. तसेच आमच्या गॅरंटीनं या 16 गुंठ्या प्लॉटमध्ये जवळजवळ 25 टन ऊसही निघणार आहे, कारण जमीन तितकी मऊ बनली आहे, तितकी सक्षम बनलेली आहे. आज बटाट्याचे जे पालापाचोळा आहे, बटाट्याचे जे पानं आहेत, जे नंतर कुजून जे जमिनीमध्ये जाणार आहेत, ते ऊसाला अन्नच तयार करणार आहेत, ऊसाला खतच, एक प्रकारचे खतच निर्माण करणार आहेत.
शेतामध्ये शेती करत असताना आपण एक दळ आणि द्विदळ अशा प्रकारे मिश्र पीक घेतला पाहिजे. <clears throat> मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे, कारण शेतकऱ्याचे उत्पन्न वाढला पाहिजे, शेतकरी हा कर्जमुक्त झाला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा उद्देश म्हणजे जर तुम्ही बटाट्याचे पीक आमच्या पद्धतीनं म्हणजे ऑर्गॅनिक अन्नदाता पद्धतीने करत असाल तर तुम्ही जे बटाटे तुमचे जे बटाटे निघणार आहेत म्हणजे सर्रास 1.5 महिन्यानंतर <clears throat> बटाटे तयार जमिनीमध्ये बटाटा तयार व्हायला सुरुवात होतो. त्यावेळी पिकांचे 2 स्प्रे गेले तर मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बटाटे झाडाची पांढऱ्या मुळाची संख्या वाढते आणि जितके पांढरे मुळे वाढतात तितके बटाटे जास्त लागतात. आणि फक्त बटाटे लागून फायदा नाही मित्रांनो, जितके लागलेले बटाटे आहेत ते सर्व बटाटे एक समान साईजने मोठे झाले पाहिजेत. आणि जेव्हा तुम्ही बटाटे काढणार, जमीन बटाटे काढणार, तुम्ही जर मार्केटला न्यायला एक 2-3 महिने लेट केला तरी बटाट्याची क्वालिटी जशी आहे तशीच राहणार, त्याची सकाळी तशीच राहणार, ते आंबून येणार नाहीत, त्याचे वजन कमी होणार नाही. मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाचा विषय म्हणजे ह्या ज्या रासायनिक कंपन्यांनी म्हणा किंवा जे रासायनिक औषधं जे दुकानामध्ये विकतात तिथल्या लोकांनी शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये एक वेगळंच भलतीच एक टाकून ठेवलेत, मानसिकता करून ठेवलेत. जर की शेतामध्ये बटाट्याच्या शेतामध्ये एखादा जर का झाड मरत असेल तर त्याला औषध मागायला जरी त्यांनी औषधासाठी त्यांनी विचारायला गेले तर ते साफ सांगतात की त्याच्यावरती कुठलाच उपाय नाही, जर एक झाड मिळालं तर सगळं पूर्ण अख्खं शेत मरून जाते म्हणून सांगतात. म्हणजे त्यांच्याकडे औषध नाही, त्यांना त्याच्याबद्दल काही माहीत नाही. त्या लोकांनी सरळ सांगून टाकतात की त्याचं काही होणार नाही. मग शेतकरी तेव्हा हताश होऊन निराश होऊन तो काय करतो, जेवढं त्याने 2-3 महिने मेहनत करून जे पिकवलेलं असते त्याला नांगरी लावून त्याला काढून टाकतो आणि दुसरं काहीतरी पीक घ्यायला प्रयत्न करतो. असे झालेले आहेत. आम्ही जेव्हा त्यांना भेटले तेव्हा त्यांना आम्ही सरळ सांगितलं आहे की अशी चुकी करायला जाऊ नका, आमच्याकडे एक औषध आहे, जणू की ते अमृतच आहे पिकासाठी, त्याची तुम्ही वापर करा. बटाट्याची झाडं का मरतात ते मी बघतो, असं म्हणून आपण कित्येक शेतकऱ्यांना औषध दिलेलं आहे आणि त्यांचे झाडं जगलेले आहेत. अशा खोट्या बातमीच्या बळी पडू नका शेतकऱ्यांना, तुमचं नुकसान करून घेऊ नका. तुमचे विचार करणारे आता कोणीच राहिलेले नाहीत, समजून घ्या. शेतकरी हा स्वतःसाठी जगला पाहिजे, स्वतःसाठी पिकवला पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही बटाटे करा नाहीतर ऊस करा, कुठलेही पीक करत असताना ऑर्गॅनिक अन्नदाता पद्धतीने करा. काही मार्गदर्शन लागले असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरला एकदा संपर्क करा. धन्यवाद.